गेल्या काही महिन्यांपासून Kolhapur ते तळेरे महामार्गाचं काम जलद गतीनं सुरू आहे. अर्थातच त्यामुळे वाहतूक सुलभ होणार आहे. मात्र सध्या महामार्गाच्या कामामुळे रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य झालंय. त्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतीये. गगनबावडा तालुक्यातील सांगशी ते जांभुळणेवाडी रस्ता धोकादायक बनलाय. या रस्त्यावर वाहनांची सतत वर्दळ असते. मात्र या रस्त्याच्या सुरू असलेल्या कामामुळे इथली माती सर्वत्र पसरली आहे. त्यात पाऊस पडल्यानं रस्त्याचा अक्षरशः चिखलगुठ्ठा झालाय. चारचाकी वाहनं कशीतरी मार्ग काढत जात आहेत, मात्र चिखलातून वाट नेमकी कशी शोधायची असा प्रश्न दुचाकी स्वारांना पडतोय. या मार्गावरून तोल सांभाळत प्रवास करताना दुचाकी स्वारांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतीये. चिखलामुळे वाहनं घसरून या मार्गावर वारंवार अपघात होत आहेत. तर या मार्गावरून पायी चालणाऱ्या शेतकरी आणि जनावरं चरण्यासाठी नेणाऱ्या पशु मालकांनाही या रस्त्यावरून चालता येत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे ठेकेदारानं या रस्त्याचं काम युद्ध पातळीवर पूर्ण करावं अशी मागणी होतीये.